प्रेक्षक हो नमस्कार, मी प्रियंका गायकवाड, पुणे प्राईम न्यूजमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. पिंपरी चिंचवड शहरात एक दोन नव्हे तर तब्बल अठरा महागड्या बाईक चोरी गेल्याचा प्रकार समोर आल्यानं पोलीस देखील हैराण झाले. अथक प्रयत्नानंतर चोरट्याचा शोधही पोलिसांनी लावला, मात्र त्याच्या कबुली जबाब ऐकताच पोलीसही हैराण झाले आणि पोलिसांनी अक्षरशः डोक्याला हातच लावला. या चोरट्याने यूट्यूब या सोशल मीडियाच्या माध्यमावर चोरी करण्याचे व्हिडिओ पाहून मोटरसायकल चोरी केल्या. या आरोपीला पिंपरी चिंचवड पोलिसांच्या गुन्हे शाखा पथक चारने बेड्या ठोकल्या आहेत. अभिषेक हावळेकर असं या चोरट्याचं नाव आहे. त्यानं यूट्यूबवर व्हिडिओ पाहून एक दोन नव्हे तर तब्बल आठ लाख नव्वद हजार रुपये किमतीच्या अठरा दुचाकी चोरल्याचं समोर आलं आहे. पिंपरी चिंचवड पोलिसांच्या गुन्हे शाखेने तब्बल सत्तर ते ऐंशी सीसीटीव्ही कॅमेऱ्याचे फुटेज तपासत या चोरट्याच्या मुसक्या आवळल्या आहेत. आणखीन काही चोरीचे गुन्हे पोलीस तपासात उघडकीस येण्याची शक्यता आहे. या बातमीसह इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा पुणे प्राईम न्यूज.